अरे सतीश, काय बोल बघतोय? काय काय वहिनी बरी आहे तब्येत वहिनीची? हा, बाकी बरं चाललंय? येतो.
हाय मंग्या.
ए कोण तू?
माणसं विसरायला लागला का? हां, घाबरायला लागला?
हा मंग्या आहे, घाबरत नाही कोणाच्या बापाला.
हे मात्र चांगलं जमतं बघ तुला.
ए कामाचं बोल, टाइमपास नको करू, कामाचं बोल, कामाचं.
हो, कामाचंच बोलते, त्यासाठीच आले. माझ्याकडे वेळ नाही आहे फालतू कामासाठी.
बोल ना मग पटकन, माझ्याकडे तरी कुठं वेळ आहे. हा मंग्या काय तुला रिकामचोट वाटला काय?
काय बोलला त्या दिवशी?
कोण्या दिवशी आणि कोणाला?
भैयासाहेब विषयी काहीतरी बोलला होतास ना?
मायला माझ्या नाही ध्यानात. तुला बरी आठवण आली.
अरे मग बोल ना, वेळ नको घालू.
हो, पण त्या अगोदर तुला माझं एक काम करावं लागल.
आणि नाही केलं तर?
नाही केलं तर जशी आली तशी परत जा.
भाग वाचायस का?
भाव नाही, मावा खातोय आता दारू पिणार.
चल करते, बोल.
मला सईचा नंबर हवाय.
मी नाही जाऊ शकत. आणि मला सांग, तुला कशाला लागतो रे?
नाही देऊ शकत? नाही मग मी सांगू शकत नाही. निघ बाजूला.
थांब देते, थांब.
देते ना. कधी?
आज नाही, मी उद्या देते.
उद्या. चाल मग सांगतो त्या दिवशी काय झालं तर.
चल.
एकदा असंच मी दारूच्या नशेत होतो, बसलो होतो, भैया आला मंग्या मंग्या करत.
ए मंग्या, जित्ता आहेस तू अजून? तुला अख्खं गावभर शोधलं, कुठं होतास?
ए मंग्या नाही, मंगेशराव. कळलं का भैया?
होय होय, तेच ते मंगेशराव.
बोला ना भैया साहेब, काय काम काढलं या मंग्याकडे?
अरे तू ते पैसे कधी चुकवणार आहेस? हा,
पैसे? कसले पैसे?
कसले पैसे? कधी पैसे पाहिले नाही का तू? हा
पैसे नाही, दारू पित आहे मंग्या, दारू.
ए मंग्या, इथं मी तुझ्याकडे दारू प्यायला नाही आलो, कळलं ना?
अहो मी तरी कुठून पाजणार, इथं मलाच माझं पुरत नाही दिवसभर.
बोल, मी पाजू का?
ए भैया साहेब, हा मंग्या फुकटाचं पेत नाही कधी कोणाचं, कळलं का?
ए मंग्या, अरे तुला त्याचे पैसे द्यायच्यात ना, ते मी कव्हर करतो की, पण तुला फक्त त्यासाठी माझं एक काम करावं लागेल.
बोला ना भैया साहेब, काय पण करू. तसंही लय दिवस झाले आपल्याला काम नाही. तुम्ही फक्त बोला, काय पण करायला तयार आहे.
थांब थोडे दिवस, तेही कळेलच तुला, समजवतो ते पण.
ठीक आहे भैया साहेब, कडवा कडवा.
चला,
हा मंग्या रेडी आहे हर time, all is well.
जास्त घेऊ नकोस.
Thank you भैया साहेब, thank you.
अच्छा असं आहे ना, मग पुढे काय झालं?
वा रे वा, पहिले सईचा नंबर दे, नंतर सांगतो.
मी म्हणलं ना तुला आज नाही मी उद्या देते म्हणून.
ठीक आहे, उद्या दे, उद्या भेट. जा आता, जा जा.
हे घे.
सईचा नंबर.
सुंदर जागा आहे ना?
हम्म, खरंच ना.
फिश वगैरे, बोटिंग वगैरे पाहिजे ऍक्च्युली आरामात.
चल बस. विक्रांत, आपण बरेच दिवसांनी या ठिकाणी आलो ना रे.
हो ना यार, पण हल्ली वेळच नाही मिळत.
वेळ काढावा लागतो विक्रांत, तुझं लक्ष नाही माझ्याकडे.
खूप काम आहे, विचारू नकोस, खरंच नाही वेळ भेटत.
अरे पण काम कामाच्या ठिकाणी, घर घरच्या ठिकाणी. तुला माझी गरज नाही का विक्रांत?
सई, काय पण बोलू नका, नाही तर कानफड फोडल.
अरे विक्रांत, हे तू काय बोलतोयस, तुला समजतंय की नाही?
नाहीतर काय,
चल सोड, आपण कॉफी पिऊया.
असं काहीतरी बोलायचं, ते सोडून दिलं आणि उगाच काय पण बोलत असते.
ओके बाबा, सॉरी. आता निघूया.
तुझी इच्छा, चला.
चल.
नाना, तुम्ही समजा काय समजायचं ते, मी खूपदा समजवलंय ना.
काय नाव रे तुझं?
मंग्या आहे मी, मंग्या, बाजूच्या गावचा.
ए, जरा हळू, हे माझं घर आहे, कळलं का?
आपला आवाजच तसा आहे, हळू बोलून चालणार नाही.
भैया काय झालं रे?
अहो नाना, मंग्याचं काही चुकलेलं नाहीये, बाबांचं सगळं चुकलेलं आहे.
काय चुकलं रे माझं? कगड्या काय चुकलंय माझं?
काय बोलताय स्वतःच्या लेकाला?
तू का खाली आली?
मी माझ्या नवऱ्याची पाठ सोडणार नाही, हे माझं वचन आहे.
वहिनी बस करा, काही काय बोलताय?
तुला किती वेळा सांगितलं नवरा बायकोच्या भांडणात पडायचं नाही म्हणून.
मग तुम्ही कशाला बापलेकाच्या मध्ये बोलताय?
कुठला बाप लेकाला भांडतो ग?
ते भांडत नाहीयेत, समजावतायत.
तू आली मोठी शहाणी आता आम्हाला समजून सांगायला.
सानिका आता तू पण सुरू झाली का? तुम्ही दोघे पण वर जावा, निघा.
तुला कळत नाही का सांगितलेलं? जा आतमध्ये.
भैया भांडण करायला आलो नाही मी तर. काय
ए मंग्या, मी बोलतोय ना बाबांशी, जरा शांत हो.
तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का या लफड्यात पडू नका म्हणून?
अगं पण माया.
अगं पण नाही बिगं पण नाही, चला बरं माझ्यासोबत.
मग मी इथं कशाला आलोय?
ए मंग्या, बाबा बोलते तुझ्याशी, चल ग.
भैया, अरे ये भैया, अरे थांब.
मंग्या जाऊ दे त्यासनी, बोलतो नंतर मी.
काय ते एकदाचे क्लिअर कर ना.
होय ना ना, त्यासाठी चालू आहे मी इथं. सांगा सावकारांना.
मंग्या आज नको, तू नंतर भेट, आपण बोलू नंतर.
ठीक आहे सावकार, भेटू.
अगं माया ऐके, माया ऐके ना.
तुम्हाला सांगितलं होतं ना या भानगडीत नको पडायला म्हणून.
अगं पण माया, मी यात गेलोच नाहीये. पण अगं त्यांचं जरा काम होतं माझ्याकडे, म्हणून त्यांनी मला बोलवलं होतं.
मग बाबा का बोलतात तुम्हाला? आता हा मंग्या कोण?
अगं त्याने ना बाबांकडून कर्ज घेतलंय, तर त्याच कर्जाचा विषय तिथे चालला होता.
मला माहित नाही होय.
ठीक आहे बाबा, नाही बोलत कोणाशी, खुश?
असले लफडे नको आपल्याला.
चल ग, चल बाहेर जाऊन जरा फिरून येऊ, ठीक आहे?
भैया साहेब, ओ भैया साहेब, भैया साहेब.
कोण आपण? बोला.
मंग्या, या मंग्या बाजूच्या गावचा.
मग काय होता? कोणाकडे काम आहे?
तुझ्या बापाकडे काम आहे, तुझ्या भावाकडे काम आहे. बोलव त्यासनी बाहेर.
बाबा, ओ बाबा, बाहेर या, कोणीतरी आले तुमच्याकडे.
काय रे मंग्या, सकाळ सकाळी काय काम काढलं?
सावकार, आपला हिसाब पूर्ण झाला नाही अजून.
ठीक आहे ठीक आहे, केलं तुझं कर्ज माफ, निघ आता.
ठीक आहे सावकार, ठीक आहे. भक्ती, बाहेर भेट मला, तुझ्यासोबत काम आहे.
तू पुढं, मी आलेच.
ये नक्की.
हो.